मंडळी नमस्कार. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की फॅमिली वीक चालू आहे आणि आज सूरजच्या बहिणी आणि आत्या या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रोमोमध्ये आलेल्या दिसत आहेत. त्या आल्या त्याच्यामध्ये विशेष नाही किंवा सूरजला भेटणारे त्याच्यामध्ये विशेष नाही किंवा त्या टी व्हीवर आल्यात हेही विशेष आज प्रेक्षकांना वाटलं नाही. तर प्रेक्षकांना सर्वात एक गोष्ट विशेष वाटली ती म्हणजे गावाकडचे संस्कार, की आपल्या घरामध्ये कधीही चप्पल लिहून येत नाहीत. त्याच्या दोन्ही बहिणींनी, त्याच्या आत्यांनी चप्पल हे जे आहे ते अ, दारावरतीच काढलेलं आहे. आणि सूरज असा पहिला कंटेस्टंट आहे की त्याच्या घरचे आल्यानंतर त्याने किंवा दुसऱ्यांचे घरचे आल्यानंतर किंवा आपल्यापेक्षा मोठे दुसऱ्यांच्या घरी आल्यानंतर त्यांचे चरण स्पर्श करणारा हा सूरज पहिला व्यक्ती आहे. त्याच्यानंतर डी पी दादाच आहेत. बाकी कोणी जे आहे ते आपल्या घरच्यांच्या पाया पडलेले इथं आपल्याला दिसत नाही. हेच आहेत मातीतले संस्कार. सूरजने ट्रॉफी जिंको किंवा न जिंको, बहुतेक जणांचं म्हणणं आहे की ट्रॉफी अभिजितच जिंकणार आहे, मात्र महाराष्ट्राचं मन हे सूरजनं जिंकलं आहे. जेवढी कामं बाहेर आल्यानंतर अभिजितला नाहीत त्यापेक्षा जास्त कामं सूरजसाठी वाट बघतायत. नमस्कार.